तर गेली 30 वर्षापासून या ठिकाणी गायरान जमिनीवर राहणारे दगडखाण कामगार आणि वन जमिनीवर राहणारे आदिवासी यांच्या 7/12 नोंदी या प्रलंबित मागणीसाठी या ठिकाणी गेली 30 वर्षापासून रेगे भाऊंचा संघर्ष आहे. तर 4 दिवस झाले ते उपोषणाला बसले, तर काय वाटतं तुम्हाला, काय निर्णय होऊ शकतो?
आज या ठिकाणी ॲडव्होकेट रेगे भाऊ उपोषणाला बसलेत. पूर्ण अन्नत्याग त्यांनी आज चौथा दिवस आहे आणि हा जो विषय गेले 30 वर्ष ते ह्या विषयासाठी त्यांचा संघर्ष चालू आहे. आज कलेक्टर पुन्हा त्यांच्याशी बोललो, ते पण अत्यंत सकारात्मक अधिकारी आहेत. आज सुट्ट्यामुळं त्यांनी थोडासा वेळ मागितला की दीपावली आपल्याला माहिती सुरू आहे, शनिवार रविवार, आणि 24 तारखेला बैठक लावतो असं त्यांनी शब्द दिला आहे. पण आज संध्याकाळी किंवा उद्यापर्यंत अजून काय वरिष्ठ पातळीवर करता येते का, आणि त्या पातळीवर लवकरात लवकर मिटिंग होणं गरजेचं आहे. ती झाली तर होईल, कारण माणूस आहे, रेगे भाऊ काय कोणी नाही. आणि आज 4-4 5-5 दिवस उपाशी ठेवतोय सणासुदीच्या दिवशी, हे काही चांगलं नाही. म्हणून तो प्रयत्न आम्ही करू. आणि जे काही कायदेशीर आहे, त्यांनी भाऊंनी सगळे कायदेशीर मुद्दे काढले, त्या कायदेशीर मुद्द्याला मला वाटत नाही सरकार कुठं अडथळा आणीन आणि सरकारकडनं ही आपण मदत पदरात पाडू.
सर्व आंदोलकांनी या ठिकाणी रास्ता रोको आणि चक्काजामचा इशारा दिला, काय परिणाम होऊ शकतो?
शेवटी लोकशाहीमध्ये ही आयुध आहेत. रस्ता रोको असेल, चक्काजाम तुम्ही म्हणताय तो असेल, उपोषण असेल, लोकशाहीमध्ये ह्याला कायद्याने परवानगी. मग लोकशाहीमध्ये कायद्याने परवानगी असलं माणूस त्या मार्गाने जाणारच आहे. महात्माजी गांधीसारख्या एका थोर राष्ट्रपित्यानं 30-30 दिवस उपवास केले, 15-15 दिवस केले, सातत्यानं ते उपवास करत होते आणि त्यांनी शांततेतनं या देशाला स्वतंत्र मिळवून दिलं. कुठेही त्यांनी असं आरेरावीचं केलं नाही. तसंच आम्ही सुद्धा आज रेगे भाऊ शांततेचा मार्ग अनुसरतात आणि शांततेच्या मार्गानेच हा प्रश्न सोडवू आम्ही.
राजकारणी लोक म्हणतात SRA ची बिल्डिंग बांधायची इथे आणि त्या 250चे छोटे छोटे बांधून तुम्हाला तिथे गाडायचे त्यांना, आणि ही बाकीची जागा राजकारणी लोकांनी त्यांच्या घस्यात घालायची, हे ठरलेलं आहे त्यांचा. हा, बिल्डरचे आणि राजकारणी लोकांनी मिळून खात्यात. मग त्याने लोढा बिल्डर पाठवलं इथे, ऑलरेडी सर्वे करतोय तो. सर्वे कशाला करतो?
तो गोरगरिबांना दान करणार होता, पण त्याच्या घशात जागा घालतोय गोरगरिबांना नाही माहिती.
मग ते त्याला माहिती आहे ना, लोढा मंत्री आहे तिथे, त्याला कळत नाही का? शिकलेला ऍडव्होकेट आहे तो, त्याला कळत नाही? अब्जदेश अब्जदेश ह्या लोकांना हे नगरसेवक म्हणून आता लढणार आहे ना इलेक्शन, त्यांच्यावर पैसे त्यांच्यावर ओतणार आहे आणि नंतर त्यांच्याकडून ही जमीन घेणार आहे तो. त्यांचं चांगलं ठरलेलं आहे. आता आणि आपल्याला बी कळलं, आम्ही बी दोघे वकील आहोत, आम्ही काय अडाणी नाहीये. MSW master in social work, LLB LL BA LLB आणि then masters in social work. आम्ही दोघे शिकलेले आहोत. आम्हाला अडाणी समजतात अधिकारी वर्ग आणि राजकारणी, विशेषकर राजकारणी लोक, त्यांना कळत नाही शिक्षणाचं महत्व. ते काही तिसरी पास नाहीये. आणि उल्लू बनवायचे काम. आणि कलेक्टर साहेबांवर प्रेशर चालू आहे. कलेक्टर साहेबांनी परवा खासदार साहेबांना फोनवर सांगितलं की आम्ही बिल्डिंग बांधून ह्यांना एक साईडला टाकणार आहेत आणि बाकीची बिल्डिंग बाकीचं मोकळं करून घेणार आहे. पंतप्रधान आवास योजना राबवायचं ठरलेलं आहे. 250 स्क्वेअर फूटचा फ्लॅट असतो, तेवढे मध्ये कशा राहतील हे 3-4 फॅमिलीज? आणि लोढा जे आहे ना, 5 फॅमिलीमध्ये एकच लेडीचं नाव घेतो, एकच जणीचा, आणि म्हणजे एकट्यानाच फ्लॅट द्यायचं आणि बाकी लोकांनी मरायचं का? कुठे जायचं? नाही. आता काय ठरवायचं शेवट सांगा तुमचं. कलेक्टर साहेबांनी 15 दिवस त्यांचे अधिकारी दिले यादी सादर करायला. त्यांचे अधिकारी त्यांना ऐकत नसतील ते आपण ऐकायचे का त्यांना? सगळे महिला मंडळ आताच उठायचं आणि नगर रोडला झोपायचं जाऊन. कोण हात करायचं, कलेक्टर ऑफिसर जाऊन हात करायचं,
कलेक्टरने अधिकाऱ्यांना ऑर्डर देऊन किती दिवस झाले ते सांगा.
बघा लायकी ठेवली त्याची कलेक्टरांची.
सांगा ना त्यांना किती दिवस झाले सांगा ना.
हा, कलेक्टरने त्यांच्या निलंबित करावं, त्यांचे जे अधिकारी त्यांचं ऐकलेलं नाही. त्याच्यात सही कलेक्टरांची सहीला काय व्हॅल्यू आहे का? आम्ही कलेक्टरांचं ऐकायचं इथे. थांबा 2 मिनिट थांबा, मला बी येऊ द्या, म्हणजे मला मरायचं का परत?
सर्वांनी खाली बसा. बर, हे सर्वजण या आंदोलनाची दखल घेऊन या ठिकाणी हजर राहिलेत. हे सर्व आपल्या आंदोलकांचं यश आहे, या आंदोलकांचं यश आहे आणि आपला हा लढ्याला 100% यश मिळणार आहे. मला जाणीव आहे, गेली 30-40 वर्षापासून अविरतपणे दगडखाण कामगार करून आपली पोटाची खळगी भरणारी ही लोक आणि दगड बारीक करून शहरात पाठवतात. शहरात 30-30 मजल्या इमारती उभ्या राहिल्या, पण आपल्या जमिनीवर भिंती देखील उभ्या राहिल्या नाही. आमच्या घराला घरं लागून वस्तीची, त्याच्यात टू व्हीलर जात नाही, पायी चालणं मुश्किल आहे, फोर व्हीलर जाण्याची गोष्टच येत नाही. अण्णाभाऊ साठे म्हणायचे की ही जी पृथ्वी आहे ही शेषनागाच्या मस्तकावरती उभी नसून ही आमच्या कष्टकरी जनतेच्या खांद्यावरती उभी आहे.
मित्र हो, अण्णाभाऊ साठे यांनी विदारक सत्य मांडलं होतं. दहावीच्या पुस्तकामध्ये एक धडा होता भीमाचा, स्मशानातील सोनं. अण्णाभाऊ साठेने या दगड खाण कामगाराचं विदारक चित्र त्या ठिकाणी मांडलं होतं. हा दगड खाण कामगार दगड फोडून स्वतःची पोटाची जीविका भागायचा, परंतु ज्यावेळेस खाण बंद पडली त्यावेळेस त्यांना स्मशानातील राखेच्या सोनं सापडायचा मार्ग सापडला आणि अशा प्रकारे जीवन जगतंय असं अण्णाभाऊ साठेंच्या लेखणीतून आपल्या दगड खाणकामगार कंच आणि या पीडित शोषित वंचिताचा नेहमीच त्या ठिकाणी त्यांनी त्यांची बाजू मांडली. अण्णाभाऊ साठेंनी डफावरती थाप मारली आणि आपल्या जनसामान्याचा उभा आवाज केला. तसेच आमचे डॉक्टर रेगे सर, दस्तूर रेगे सर आज या ठिकाणी आपल्या सर्वसामान्य जनतेचा आवाज बनलेले आहेत. मित्र, खऱ्या अर्थाने या ठिकाणी एक शासनाचा कलेक्टरचा पत्र आहे आणि हे पाहून तुम्हाला सर्वांना आश्चर्याचा धक्का बसेल. आमच्या रेगे सरांनी इतकी ही बाजू सक्षमपणे लढलेली आहे. या ठिकाणी कलेक्टर साहेबांनी एक पत्र दिलेलं आहे 1/4/2025 रोजी, स्वतःची सही त्याच्यावरती आहे आणि त्या मिनिट्स ऑफ मीटिंग मध्ये म्हणलेलं आहे, सगळे संबंधित पदाधिकारी त्या ठिकाणी उभे होते आणि तिथे त्यांनी नमूद केले 1/4/2025च्या पत्रात मौजे वाघोली, तालुका हवेली, जिल्हा पुणे येथील गट नंबर सर्वे नंबर 129, 1123, 1419, 1567 मधील दिनांक 1/1/2011 पूर्वी त्यापूर्वी निवासी प्रयोजनासाठी अतिक्रमण करून राहणाऱ्या खाणकामगारांच्या घरासाठी महाराष्ट्र शासन नगर विकास यांच्याकडील शासन निर्णय क्रमांक 2018 दिनांक 17 नोव्हेंबर 2018 चे शासन निर्णयातील तरतुदीनुसार अतिक्रमण धारकाची यादी ग्रामपंचायत किंवा सस्तन महानगरपालिका गटविकास अधिकारी हवेली यांच्याकडून प्राप्त करून घेऊन सदर यादीची तपासणी करून अंतिम पात्र लाभार्थ्यांच्या यादीसह जागा मागणी प्रस्ताव 15 दिवसाच्या आत कार्यालय सादर करावा. आता मला सांगा, हा याला झाले.